नमस्कार मी साई पोलिस निरीक्षक महाभद्र परजने ठाणेदार नातेपुते पोलीस ठाणे नातेपुते पोलीस ठाणे परिसरातील सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की मोठ्या प्रमाणात थंडी वाढलेली आहे आणि या दिवसामध्ये ऊसतोडी कामगार ऊसतोडी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेरच्या जिल्ह्यातील मजूर वर्ग आपल्या जिल्ह्यात तालुक्यात दाखल झालेला आहे त्या दरम्यान थंडी असेल किंवा ऊस मजूर आलेले त्या दरम्यान दिवसाची घरफोडी असल किंवा रात्रीची घरफोडी असल प्रमाण वाढलेलं आहे मोटरसायकल चोरीचंही प्रमाण वाढलेलं आहे पोलिसांची दिवसा किंवा रात्री गस्त वाढवलेली आहे परंतु आपण ही काळजी घ्यायची आहे तसेच आपलं घर त्या दरम्यान बंद असतं त्याच्यामुळे घरफोडीचे गुन्हे किंवा मालाविषयक गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात आम्ही पेट्रोलिंग ही हत्तीत सुरू केलेली आगुजता घेवायची काळजी घर बंद करून जाताना घरात सोने चांदी पैसा मौल्यवान वस्तू ठेवू नये सदरची वस्तू बाहेर जाताना राष्ट्रीयकृत बँकच बँकमध्ये ठेवावे दोन बाहेरगावी बाहेरगावी जाताना गावचे पोलीस पाटील आजूबाजूचे शेजारी यांना घराकडे लक्ष देण्यास अवगत करावे तीन शक्य असल्यास आपल्या घराच्या अवतीभोवती नाईट व्हिजनचे कॅमेरे बसवावे चार घरातील कपाट अलमारी लोखंडी पेटी हे चोरांचे खास करून टार्गेट असतात अशा चोर घर फोडल्यानंतर प्रथमतः ह्या वस्तू फोडल्या जातात आणि त्यामध्ये सोने चांदी नेले जाते त्यामुळे सुदरचे सोने चांदी पास। ही लॉकर मध्ये पाच ही लाईट बंद असते याचे संधी साधून समजकांत चोर अंधाराचा फायदा घेऊन घर घरफोडी करतोय गावात संशयित व्यक्ती आज मिळाल्यास संबंधित गावचे पोलीस साठी किंवा पोलिसांना संपर्क साधायचा आहे आणि संशयित व्यक्तीची खास चौकशी करायची आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांची मदत तात्काळ मिळावी यासाठी पोलिस विभागाने एकशे बारा हेल्पलाईन नंबर क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे तो चोवीस तास चालू आहे विनामूल्य आहे त्याचा आपण तात्काळ वापर करावा नातेपुते पोलीस ठाणे हद्दीत माझा विषय गुन्हे घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस पेट्रोल वाढवत आलेली आहे गावात ग्राम सुरक्षा दल ही कार्य करण्यात आलेली आहे आपली आपत्कालीन व्यवस्था ग्राम सुरक्षा यंत्रणा जेणेकरून एकदा हेल्पलाईन नंबर डायल केला की आजूबाजूच्या आपल्याला मदत भेटते हीही कार्यावी करण्यात आलेली आहे तसेच जे काही तीस बत्तीस आमच्या हातीतील गाव आहे गाव तिथे सी सी टी व्ही कॅमेरा बसवण्याबाबत ग्रामस्थांना संबंधित ग्रामसेवकांना आम्ही अवगत करण्यात आलेले आहे पोलिसांचं प्रथम कर्तव्य मालाविषयी सुरक्षा असेल शरीराविषयी सुरक्षा असेल हे प्रथम आमचं कर्तव्य आहे आम्ही नाकारू शकत नाही परंतु आपलं सहकार्य मिळवल्यास निश्चितच संबंधित घडणाऱ्या गुन्ह्यास आपण शक शंभर टक्के प्रतिबंध करू शकतो एवढा पुनच एकदा आवाहन करतो सुरक्षित राहा पोलिसांशी संपर्क करा आपत्कालीन परिस्थितीत धन्यवाद